आज खूप वाईट दिवस आहे. आजचा काळा दिवस म्हणलं तरी चालेल. आजची सकाळ ही एवढी वाईट घटनेने सुरू होईल हे आम्हाला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. सकाळी 9 वाजता आम्ही ज्यावेळेस मोबाईल उघडला त्यावेळेस आम्हाला अत्यंत दुःखद अशी घटना समजली आणि महाराष्ट्राचा एक धुरंधर असा लढवय्या नेता हरपला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे आज आपल्यात नाहीत. हे म्हणजे ही एक संकल्पना जरी मनात आणली तर ती खोटीच ठरेल, कारण की अजितदादा गेले अजूनही आम्हाला विश्वास बसत नाही त्या सगळ्या गोष्टीवर. अजितदादांचं जे कार्य आहे, पहाटेपासून त्यांनी जो कामाचा सपाटा लावलेला असतो, पहाटेपासून त्यांच्या कामाची सुरुवात होते सकाळपासूनच. असे नेते क्वचित आहेत या महाराष्ट्रामध्ये की सकाळपासून कामाची सुरुवात करणारे. नेहमी लोकांची वर्दळ त्यांच्याकडे असते. कुठलं काम होणार आहे तर ते होणार असणारं काम होय होणार, जर त्यांच्या हातून जर काम होत नसेल तर ते डायरेक्ट बोलत होते की हे काम मी होऊ शकत नाही माझ्याकडून. हे डायरेक्ट बोलणारे फक्त अजितदादाच होते. या महाराष्ट्रात असं आहे, क्वचित लोक असतात जे डायरेक्ट बोलतात. आज अजितदादा नाहीत. शिवसेनेच्या वतीने, सोलापूर शिवसेनेच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि खरोखर आम्हा सर्वांना खूप दुःख होत आहे की एक लढवय्या नेता आमच्यापासून हरपला. जय महाराष्ट्र.